21 सप्टेंबर. भगवंताचे स्मरण करून काम करीत असता जे योग्य दिसेल ते त्याच्याच इच्छेने समजून करावे. दुसऱ्याच्या मनातील ओळखणे ही फारशी मोठी विद्या नाही. ज्याच्या मनातील ओळखायचे आहे त्याच्या मनाशी आपले मन एकरूप झाले की आपल्याला कळायला लागते. पण अंतःकरण शुद्ध असेल तरच हे साधेल. हे साधण्याच्या काही क्रिया असतात. त्या क्रिया चालू असतात तोपर्यंत ती शक्ती राहते. त्या क्रिया बंद झाल्या की ती नाहीशी होते. जो मनुष्य या शक्तीचा बाजार मांडतो त्याच्याजवळ भगवंताची कृपा असेल असे नाही, आणि ती नाही म्हणजे काहीच नाही. मनोगत कळायला एकमेकांना एकमेकांची भाषा कळायला पाहिजेच असे नाही. ऐकणारा खऱ्या उत्सुकतेने आला असेल तर सांगणाऱ्याचा भावार्थ त्याला आपोआप कळेल. पण ऐकणारा तसा आला नसेल तर सांगणाऱ्याने स्पष्ट सांगून सुद्धा त्याला कळायचे नाही. समजा तेलंगणातील एक भिकारी आपल्या दारी भीक मागायला आला व तो एक तेलंगी गाणे म्हणू लागला. त्या गाण्याचा अर्थ आपल्याला मुळीच कळत नाही, पण हा भीक मागतो आहे हे आपण ओळखतो. त्याचप्रमाणे मनोगताचा भावार्थ कळतो. प्रत्यक्ष वाक्याचा अर्थ कळला नाही तरी हरकत नसते. तत्वज्ञान हे कायम व कधीही न बदलणारे आहे. निराळ्या भाषेत ते मांडावे लागते इतकेच. समजा आपण गाडीत बसून दिल्लीला चाललो. गाडी दर क्षणी पुढे पुढे जाते, पण आपण आपल्या जागेवर बसूनच असतो. त्याप्रमाणे परिस्थिती सारखी बदलत असते, पण आपण जर भगवंताला चिकटून राहिलो तर खात्रीने आपण आपल्या नियोजित स्थळी पोहोचू शकू. मग परिस्थिती कितीही बदलू दे. रामासमोर जाऊन मी अमुक अमुक करीत आहे असे त्याला सांगावे आणि आपल्या कार्याला लागावे. भगवंताला स्मरण करून काम करीत असता जे योग्य दिसेल ते त्याच्याच इच्छेने आहे असे समजून काम करावे. जो असे करील त्याला समाधान झालेच पाहिजे. भगवत कृपेने मी सर्व कृत्ये करतो म्हटले म्हणजे अभिमान कशाला वाढेल? अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. माझे चुकते कोठे हे पाहावे. समर्थांनी स्वतः करून पाहिले व मगच लोकांना सांगितले.
तर्कशास्त्र शिकून तर्कटी बनू नये, तसेच संतांच्या अनुभवी वचनांकडे फार चिकित्सेने पाहू नये. संतांचे सांगणे अगदी सोप्या भाषेत असते. गंमत अशी की भगवंत आहे की नाही येथपासून लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि मोठ्या घोटाळ्यात पडतात व शेवटी आहे तेथेच थांबण्याची त्यांच्यावर पाळी येते, म्हणजे त्यांची प्रगती खुंटते. याकरिता भगवंताचे बूड कायम ठेवून चिकित्सा करावी. देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे कर्तव्य आहे ते बरोबर करणे हे रामचरित्राचे सार आहे व हे प्रत्येकाने जाणले पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. नामा परते न माना दुजे साधन, जैसे पतिव्रतेस पतिप्रमाण. नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण, मनी असो नसो करावे नामस्मरण. जय श्रीराम.